नाशिकच्या अनेक भागातील आदिवासी बांधव आणि शेतकऱ्यांनी काढलेला लॉंग मार्च गरवारे पॉइंटपर्यंत पोहोचलाय. वनहक्क संरक्षण कायदा लागू करा आणि पेसा अंतर्गत रिक्त पदांची भरती करण्याची प्रमुख मागणी करण्यात आली आहे. लाल वादळ आज नाशिक शहरामध्ये एंट्री करणार आहे. उद्या नाशिकच्या जिल्हाधिकाऱ्यांशी होणाऱ्या चर्चेमध्ये तोडगा न निघाल्यास लॉंग मार्च मुंबईकडे कूच करेल. हे दृश्य आपण बघू शकतो. लाल वादळ आज नाशिक शहरामध्ये एंट्री करणार आहे. मोठ्या संख्येनं आहेत ते आदिवासी बांधव आणि शेतकऱ्यांची ही उपस्थिती आपण या लॉंग मार्चमध्ये बघू शकतोय.
विविध मागण्यांसाठी नाशिकमधील आदिवासी शेतकऱ्यांकडनं लॉंग मार्च काढला जातोय. नाशिकच्या वेगवेगळ्या भागातनं आलेले जे आदिवासी बांधव आहेत ते नाशिकहून एकत्रित होत आता मुंबईच्या दिशेनं कूच करताय. नाशिक शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयापासून तर थेट आता पुढे येऊन मुंबई नाका आणि त्यानंतर आता राणेनगर मार्गे थेट गरवारे पॉईंटपर्यंत हा लॉंग मार्च येऊन ठेपलेला आहे. प्रामुख्यानं जर बघितलं तर वनपट्टे नावावर करावे ही प्रमुख मागणी या संपूर्ण आंदोलकांची आहे. प्रामुख्यानं गुजरातकडे जे समुद्रामध्ये जे पाणी वाहून जात आहे ते पाणी खरं तर महाराष्ट्रात यावं आणि आदिवासी भागातील शेतकऱ्यांना ते शेतीसाठी उपलब्ध करून द्यावं अशा स्वरूपाची मागणी या निमित्तानं करण्यात आलेली आहे. वेगवेगळ्या मागण्या घेऊन खरं तर हे आदिवासी जे शेतकरी आहेत ते आता मुंबईच्या दिशेनं जात आहे. अनेकदा या सगळ्या आंदोलकांनी नाशिकहून मुंबईच्या दिशेनं मोर्चा काढलेला होता. हा लॉंग मार्च अनेकदा शासन पातळीवर देखील जाऊन पोहोचला. शासनाकडनं आश्वासनं देण्यात आले, काही प्रमाणामध्ये अंमलबजावणी देखील करण्यात आली, मात्र अद्यापही या सगळ्या आदिवासी शेतकऱ्यांचं समाधान न झाल्यानं हे पुन्हा एकदा आक्रमक झालेले आहेत. शासन पातळीवर या सगळ्या आंदोलकांची असलेली जी भूमिका आहे ती भूमिका कशा पद्धतीनं हाताळली जाते, कशा पद्धतीने या आंदोलकांच्या मागणीच्या संदर्भात शासन दखल घेऊन कार्यवाही करते हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट योगेंद्र महाजन सह मी किरण ताजने, Pudhari News, नाशिक.